रोशनला किती मार्क देशील तू याबद्दल?
आणि दहा पैकी दहा जाऊन द्या आपल्याला.
रोशन झाला परीक्षा पास, दहा पैकी दहा मार्क. जय एकविरा मित्रांनो, नील फडके ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज माझ्यासोबत आहे पूर्वाज भगत आणि प्रसाद पाटील. आम्ही चाललोय पागड्याच्या पाऱ्याला आणि पागड्याच्या पाऱ्याला चाललोय. आम्हाला पप्प्याने चालवले मर्सिडीज मध्ये. आणि पप्प्याचा मित्र, पप्प्या मित्रच ना तुझा? आणि पप्प्याच्या मित्राची बायको सरपंच झालेली आहे.
उज्ज्वला जयेश
त्याच्या मुलं आम्ही गुच्छ घेऊन चालले आहोत. दाखव रे गुच्छ, दाखव बाबा, गुच्छ दाखव पहिले. अरे फुकट खाया प्यायला चालले का काय असं वाटत लोकांना.
लोक बोलतो पायटासाठी बॅनर छापताय.
आता आम्ही आमच्या मर्सिडीज मधून उतरल्यावर मर्सिडीजची काच उघडी होती, त्याच्यामुळे आम्ही धूल घाले पकी. आता आम्ही घराजवळ पोहोचल्या होत्या वहिनींच्या. त्या वहिनींना गुच्छ देणार होता आम्ही. दहा दहा वाजेपर्यंत आम्ही थांबलो इथं. पण काय सांगायचं तुम्हाला, बघ, एक धूल लागले मरणाची. आणि ड्रायव्हर आमचा असा आहे ना, तो मर्सिडीजच्या काचा उघड्या ठेवून गाडी चालवतोय, त्याच्यामुळे रस्त्याला आम्हाला बरीच धूल घालायला लागली. आमचा रॉकी भाई दिनादाचा इथं असतंय, त्याला त्याची जागा दाखवतो मी कुठं ठेवतो त्याला. या तुम्ही. उन्हाळ्याची विनाळ्याची तो सध्या पावसाला जरा असं झाले तर पक्की पावसाळा तो बैल आता उन्हाळ्या मस्त पैकी तर सध्या ही घाण करून ठेवले. त्या वहिनी सरपंच झाल्यामुळे त्याही जोरदार पार्टी केलेली दिसते मलाही. त्यांना काय राहवलं नाही, पार्टी नाही जोरात केले. आणि या बालद्या रॉकी बहिणी आमच्या जिंकलेल्या शर्तींच्या. आणि बराच चालले आठ आमचा धावतोय, नावगाव गाजवतोय. आणि पुढं पण आमचा रॉकी भाईचं नाव दिसणार आहे तुम्हाला लवकरच, पाले खुर्दचा रॉकी भाई. आता आम्ही घरा आल्यावर ना योग आमचा गण्या बघा, गण्या दाखव आमचा.
गाण्या
योग गण्या आमचा आले व्हिडिओ कॉल. गण्याला आमच्या आमच्या शिवर आवडणार नाही तर रॉकी भाई तर नाव करत असतं.
गाण्या गाण्याला सांगायला लागल, ज्या व्हिडिओ कॉल बोलतो सरपंच सरपंच.
पहिले त्याचा नुसतं बाली बाली चाललेला, आता रॉकी भाई रॉकी भाई बोंबालतो तो.
एक गाण्या नेल्या बघा आमचं. पहिले बोलतो लय बाली बाली बॉम्बला जा, आता बोलतो रॉकी बाई रॉकी बाई करतो बोलतो गाण्या बोलतो.
येईल ना, कारले होता, कारले होता. आमच्या रॉकी बाईचा फोटो काढला इथं. तर बाय दादा आल्यावर दादाला ना वहिनीला शुभेच्छा देऊन घेतल्या. आता मी घरी आलेलो आहे आणि सगळ्यांना घरी सोडलेलं आहे. आता या रमेन बनवलेली आहे घरी, एकदम भारी झाले टेस्ट पण.
नसल जमली तरी पण
वाव.
आता घरची मी परत इथं आलो सारंगबाईची इथे. सारंग बाईची गाडी बंद पडले आणि आमचा इंजिनियर बोलवले रोशन कडू. खोला खोल चालू आहे त्याची गाडीची. आणि आमचा सारंगबाई घेतो मजा. तर होतं का नाही कामाला आता काय माहिती.
व्हिडिओ करायची सांगा, व्हिडिओ करायला घेतली ना गाडीच बंद पडली.
पक्का जोरान काम चालू आहे
लागत झाली.
घालायला घालायला पाहिजे फुकाट माहिती तुझ्या गा- गाडीच्या मुलं
का?
आता माझ्या नाव आता
डिझेलवर डिझेल उरला तो. डिस्प्ले डिस्प्ले गेला.
गेला फुकट बघ.
मला कसं बोलतो, अपडेट आले अपडेट दुसऱ्या चालू आहे.
काय फायदा त्या गाड्याला? अरे ते स्वस्तान गाड्याला घेतलेले असंच काम असतं, म्हणून भाई पैसा द्यायचा पुरेपूर नाही घ्यायचा.
अपडेट आले बोलतो.
काय शेटकू घे ना आता.
अं, दहा
आणि आमच्या रोशन भाईने गाडी चालू केलेली आहे. खरंच फिटर आहे तो. कुठला गाडी बंद पडला असेल तर रोशन भाईशी संपर्क साधा.
व्हॉट्सअप नंबर दे, व्हॉट्सअप नंबर दे, व्हॉट्सअप नंबर दे तुम्हाला.
बघा, आणि तो फ्रीमध्ये गाडी चालू करून देईल. त्याला हीच कामात जमतान खोला खोलीची बसवा बसवीची, त्याला दुसरी काही कामं येत नाही. या कामांचा एक्सपर्ट आहे. गाडीची टेस्टिंग करतो पहिले सारंग, बरोबर चालू आहे की नाही. <laughs> बरोबर आहे ना? रोशनला किती मार्क देशील तू याबद्दल?
आणि दहा पैकी दहा जाऊन दे आपल्यासाठी घेतो.
रोशन झाला परीक्षा पास, दहा पैकी दहा मार्क. ना सोनूने घरां जेवायला केलेलं आहे मस्तपैकी. मले मले केल्यान. आणि आमच्या रोशन भाईने मासं पाठवल्यान पार्सल. आणि रोशनने खाडीतली पकडून आणल्याने मासं स्वतः. रोशनने दिलेलं मासं पण आता फ्राय केल्यान. आता जेवून घेत आहो ना. आजचा ब्लॉग इथंच एंड करता आहो. लाईक आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा कसा होता तो. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.
हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।